महाराष्ट्राचं सांस्कृतिक नातं, महाराष्ट्राची भक्तिमय परंपरा, महाराष्ट्राचा सार्थ अभिमान, वारी पंढरीची, भक्तांची आणि विठू माऊलीची सुद्धा. मी प्रशांत सागवेकर, यंदाच्या वारीत तुमचा सोबती. पहा वारीचा प्रत्येक भाव दररोज संध्याकाळी 7:30 वाजता आणि सकाळी 8:30 वाजता फक्त जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. Jay Hari Viththal.
सहप्रायोजक राजबिंदू, आता बोला पोटदुखीला रामराम. पोटाच्या तक्रारींवर खात्रीशीर इलाज. मांडके हिअरिंग सर्व्हिसेस Pune. ऐकण्याच्या आनंदासाठी Mandke hearing services Pune. Green gold seeds, green gold बियाणं, अस्सल हिरवं सोनं. राजश्री लॉटरी, येथे स्वप्न सत्यात बदलतात. महाराष्ट्र ग्रामीण बँक, साथ विश्वासाची, वाट विकासाची.